मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आत्या आता खूपच चिडलेली असते. आता आनंदीला वाटतं की आत्याने सार्थकच्या कानाखाली मारली, तिला या गोष्टीचा भास होतो. त्यामुळे ती म्हणते, अगं आत्या तू हे काय केलंस? सर्वजण आता आनंदीकडे पाहू लागतात की आनंदी अशी काय बोलतीये. तेव्हा आनंदी आता भानावर येते आणि म्हणते की काही नाही. त्यावरती आता आत्या जागेवरून उठते आणि म्हणते, ए दाढीवाल्या हात पुढे कर. तेव्हा मनोज म्हणतो, हा हात पुढेच करायला सांग याला आणि मी काठी आणतो, याच्या हातावर चांगल्या छड्या मार म्हणजे हा जागेवर येईल, असं सार्थकबद्दल तो बोलत असतो. तेव्हा मन्या तू थांबतोस का जरा, असं आत्या रागातच त्याला म्हणते. ती आता आत्या त्याला गप्प करत सार्थकच्या हातावर पाच रुपयाचा कॉईन ठेवते आणि म्हणते, अरे दाढीवाल्या जावयाने खरंच खूप छान काम केलंय, सवासनीला तिचा मान मिळवून दिलाय. तू कुंकू न लावता तुझ्या घरातून मला जाऊ दिलं नाही, यातच समजतं तुझं मन किती मोठं आहे. मी तुझ्यावर इम्प्रेस झाले. दाढीवाल्या जावई खरंच तू खूप चांगला आहेस. हे ऐकताच आता सर्वांना खूप आनंद होतो. तर मनोज खूपच रागात आत्याकडे पाहू लागतो. तो म्हणतो, अगं आत्या तू हे काय करतेस, याला का पाच रुपयाचा कॉईन दिलास? ही आत्या आता एका क्षणातच मनोजला गप्प करते आणि म्हणते, अजिबात पुढे काही बोलायचं नाही. इकडे शलाका आता केदारला विचारू लागते, अरे त्या कविताचं काय करायचं ती शुद्धीवर आल्यानंतर? तेव्हा केदार म्हणतो, काहीतरी पाहायला हवं ना आपल्याला, असं म्हणून आता तो विचार करत असतो. तेवढ्यातच त्याच्या माणसाचा कॉल येतो की ती जी कविता बाई होती ना ती शुद्धीवर आली आहे. केदार आता खूपच घाबरतो आणि शलाकाला सांगतो की तुझी वहिनी शुद्धीवर आली आहे. कविता आता स्वतःला इकडे सोडवून घेण्याचा प्रयत्न करत असते, पण आता तो माणूस देखील खूप घाबरलेला असतो. तिकडे मनोज आता पेपर वाचत असतो आणि एखादी चांगली नोकरी कुठे मिळते की नाही हे शोधण्याचा प्रयत्न करतो. आता त्याच्या मनासारखी एकही नोकरी तेथे नसते म्हणून तो खूपच चिडतो. तेवढ्यातच लीना तेथे येते आणि म्हणते, अहो घर खर्चासाठी थोडे पैसे पाहिजेत आणि आपल्या सानूची ट्युशन फी सुद्धा भरायची आहे. त्यावेळी मनोज म्हणतो, मी एवढे पैसे कुठून आणायचे, तुम्हाला काही समजतं की नाही? मी एकट्याने काम करायचं, तुम्ही आयतं घरात बसून खायचं, हे तुम्हाला पटतं का? असं म्हणून तो खूपच चिडतो. सार्थक मनोजचं आणि लीनाचं सर्व बोलणं ऐकतो, त्याला खूप वाईट वाटतं. तर लीना म्हणत असते, अहो सानूची ट्युशन फी तरी भरू द्या, कारण तिची मॅडम सारखी फोन करते आणि जर त्यांनी मुलांसमोर पैसे मागितले तर सानूला खूप वाईट वाटतं, तिला कसं वाटत असेल, अपमानास्पद वाटतं ते. त्यावरती मनोज म्हणतो, मग मी काय करू? तेव्हा तो म्हणतो की आठ दिवसांनी फी भरेल असं सांग मॅडमला, काहीही होत नाही, परदेशात शिक्षण फ्री असतं आणि इथे सारखा महिना उलटला की पैशांसाठी तगदा लावतात, असं म्हणून तो खूपच चिडतो. त्यावरती लीनासमोर काहीही पर्याय राहत नाही. मनोज आता बाहेर येताच सार्थक पटकन त्याच्या कामाला लागतो. मनोज आता रागातच तिथून जेव्हा जातो तेव्हा आता लीना ही किचनमध्ये येते आणि आईला विचारते, तुमच्याकडे थोडेसे पैसे आहेत का? कारण सानूची ट्युशन फी भरायची, घरातील सर्व सामान संपलं आहे.
आई म्हणतात की मी पाहते पण देवाचं तेलसुद्धा संपलं आहे, अगं दिवा लावायलासुद्धा तेल नाही आहे, काय करू मी. त्यावरती आता लीना म्हणते तुमच्याकडे थोडे पैसे असेल तर पहा ना. तेव्हा तांदळाच्या डब्यामध्ये आता पैसे शोधत असते. तेवढ्यातच सार्थक तेथे येतो आणि विचारतो काय झालं. तेव्हा आई म्हणतात अगं लीना आपण मटार पुलाव बनवायचा का. तेव्हा लीना म्हणते हो बनवू ना आई. सार्थक आता त्यांच्या हातातून तांदळाचा डबा घेत म्हणतो मटार पुलाव बनवायचा आहे, मला खूप आवडतो, मी बनवतो मग. तेव्हा लीना आणि आई त्याच्या हातातून तो डबा घेतात. त्यावेळी सार्थक आता म्हणतो की मला मटर पुलाव खायचा आहे, पटकन बनवा. तेव्हा ठीक आहे असं मालती आणि लीना या दोघीही म्हणतात. तर आता दुसरीकडे सर्वजण नाश्ता करत असतात. आदर्श हा पेपर वाचत असतो. तो म्हणतो कविता कुठे गेली. कविताचं नाव घेताच लगेच शलाकाला ठसका लागतो. तेव्हा अगं शलाका जरा हळूहळू खा, अगोदर पाणी पी बरं असं सुधा तिला म्हणते. की कोणत्या कवितेबद्दल बोलतोस दादा तू, असं आता शलाका विचारते. तेव्हा आदर्श म्हणतो अगं पेपरमध्ये रोज कविता येत असते ना, आज आली नाही म्हणून मी म्हणालो. तेव्हा शलाकाच्या जीवात जीव येतो. त्यानंतर आदर्श आता दुसरी बातमी वाचून दाखवतो की लहान मुलांकडे आईवडिलांचं लक्ष नसतं, ते नुसते कामात बिझी असतात. म्हणूनच एक मुलगा रस्त्यावर शाळेतून येताना हरवला होता, मग त्याला पोलिसांनी मदत केली. आता अर्णव देखील तेथेच बसलेला असतो. तो म्हणतो मामा तुला माहिती आहे का मी सुद्धा असाच हरवलो होतो आणि मग मला कोणी आणलं घरी माहिती आहे का, मामीने आणलं. तेव्हा सर्वांना आता धक्काच बसतो. तेव्हा शलाका म्हणते आता मामी त्या केअरटेकर आहेत ना त्यांना हा मामी म्हणतो. त्यावरती अर्णव म्हणतो तसं नाही आहे मम्मा, मी तुला सांगितलं ना कविता मामीने मला घरी आणलं म्हणून, तिनेच मला मदत केली घरी आणण्यासाठी आणि ती तुला बोलली नाही का तुमचं मुलांकडे लक्ष नाही म्हणून. त्यावरती आता शलाका पूर्णपणे घाबरून जाते. तेव्हा आदर्शला जरा धक्काच बसतो. तो विचारू लागतो की कविता इथे आली होती का. त्यावरती अर्णव म्हणतो हो आली होती कविता मामी इथे. त्यावरती वृंदा म्हणते मलाही अर्णव असंच बोलला होता. शलाका म्हणते ती कशी येऊ शकते इथे, तिची हिंमत आहे का इथे यायची. म्हणून ती अर्णवला म्हणते तू तुझ्या रूममध्ये जा. तर आदर्श विचार करत असतो कविता इथे आली होती आणि मला समजलं सुद्धा नाही. याच गोष्टीचा तो विचार करत बसतो. इकडे आता आनंदी रूममध्ये असते. तेवढ्यातच सार्थक तेथे येतो. तो म्हणतो मी मगाशी लीनावहिनी आणि मनोज दादाचं बोलणं ऐकलं, त्यांच्याकडे पैसे नाही आहेत वाटतं, सानूची फीसुद्धा भरायची आहे, हे माझ्याकडे चार हजार रुपये आहेत, ते आईंना तुम्ही देऊन या. त्यावरती आनंदी म्हणते नको. सार्थक आता पुढे काय करायचं हा प्लॅन तिला सांगतो. त्यामुळे आनंदी आता लगेच तिकडे जायला निघते. इकडे आता एवढ्या तांदळामध्ये सर्वांसाठी मटर पुलाव होईल का असं आता मालती आणि लीना या दोघीही बोलत असतात. तेवढ्यातच आनंदी तेथे येते आणि म्हणते की मटर पुलाव बनवायचा आहे, मग मी मटार सोलून देते. लीना म्हणते की नको अगं अण्णा गेलेत आणायला मार्केटमध्ये. आनंदी म्हणते अगं आजीला डाळ भात लागतो ना, मग मी आजीसाठी डाळ बनवते.
डाळ अगोदर कुकरला लावते, कुठे आहे डाळीचा डबा असं म्हणून ती तो शोधत असते. तो डबा घेते आणि त्यामध्ये गुपचूप पैसे टाकते. तेव्हा लीना आणि मालतीला आता खूप टेन्शन येतं की आनंदी आता डाळ भात का लावत असेल. ती आनंदी आता मुद्दामच डबा हा खाली टाकते, त्यातून सर्व डाळ पडते आणि सांडून जाते. त्यावरती आता त्यातून पैसे पण बाहेर येतात. तेव्हा लीना आणि मालती त्या पैशांकडे पाहत असतात. तर आनंदी म्हणते, काय अगं आई, घर शिफ्टिंग करताना तू पैसे तांदळाच्या डब्यात ठेवतेस नेहमी, लक्षात राहिलं नाही का? ह्यावेळी डाळीच्या डब्यात ठेवलेत का पैसे हे? त्यावरती आता मालतीला काहीच समजत नाही. ती म्हणते चुकून राहिलं असेल काय माहीत असं म्हणून ती आता पैसे घेऊ की नको हा विचार करत असते. आता तिलाच कळत नसतं की हे पैसे माझे आहेत की दुसऱ्यांचे आहेत. आनंदी म्हणते घे ना अगं हे पैसे आणि वापर खर्च खर्चासाठी आता. तेव्हा मालती म्हणते की बरं ठीक आहे असं म्हणून ती लीनाच्या हातात ते पैसे देते आणि जपून पैसे वापर असं म्हणते आणि अगोदर सानूची फी भर, ठीक आहे असं आता लीना म्हणते. तेवढ्यातच आता आत्या तिथे येते आणि सांडलेली डाळ पाहून म्हणते, काय गं कुणी सांडवली ही डाळ, एवढी महागाची ही डाळ, आता आवरून घ्या पटकन असं म्हणून आजी आता सर्वांवर अगदी रुबाब दाखवत असते. तेवढ्यातच आजीच्या मिस्टरांचा फोन येतो. आजी एकदम शांत राहते आणि खूपच घाबरते, घाबरल्यासारखी फोनवर बोलत बाहेर जाते. तेव्हा आत्या म्हणते, काय गं आत्ता तर आत्या खूपच अगदी आपल्यावर रुबाब दाखवत होती आणि आता एकदम शांत. त्यावरती आता मालती म्हणते, अगं आत्याला नमवण्यासाठी या जगात कुणीतरी आहे, ते म्हणजे त्यांचे मिस्टर. त्यांचा फोन आला की ह्या थरथर कापतात. तेव्हा आता लीना आणि आनंदी या दोघीही खूप हसत असतात. इकडे आत्याची एकदम बिल्ली मांजर झालेली असते आणि त्या घाबरतच फोनवर बोलत असतात, त्या घामाघूम झालेल्या असतात. सार्थक आता आत्याची गंमत पाहतो आणि म्हणतो, काय हो आजी हे काय झालं, तुम्ही एकदम शांत. त्यावरती आत्या म्हणते, काही नाही, कुठे काय झालं. सार्थक विचारतो, मग घाम कसा आला तुम्हाला? आत्या म्हणते, थंडी आहे ना म्हणून. सार्थक हसतो आणि म्हणतो, थंडीतही तुम्हाला घाम येतो बुवा. वा आत्या आता खूप घाबरते आणि लगेच तेथून जाते. सार्थक हसत असतो. तेवढ्यातच तेथे आता अण्णा येतात आणि विचारतात की काय झालं, आत्या तुम्हाला पुन्हा बोलली की काय? सार्थक म्हणतो, नाही, पण मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटलं, वाघाची मांजर झालीच कशी काय? अण्णा विचारतात, म्हणजे काय? त्यावरती आता सार्थक म्हणतो, अहो मगाशी कुणाचा तरी फोन आला होता तेव्हा आत्याला घाम फुटला होता. तेव्हा ते काका आहेत ना आत्यांचे मिस्टर, ते असे तडफदार आहेत, त्यांनाच आत्या खूप घाबरते आणि संगतीत राहून वाण नाही पण गुण लागला एकमेकांचा एकमेकांना, त्यामुळे आत्या खूप प्रेमळ होती अगोदर, पण सारखी आपली भस्कन काही पण बोलते म्हणूनच ती अशी ती सार्थक म्हणतो, असं आहे का, मग मला आयडिया करायलाच हवी. सार्थक हा रूममध्ये असतो. तेवढ्यातच आनंदी तेथे येते आणि त्याला म्हणते की सर, मी तुम्हाला सॉरी म्हणू की thank you कळतच नाही आहे. तुम्ही खरंच आमच्यासाठी खूप काही करताय. अहो मनोजदादा तुमच्याबरोबर जे काही वागतोय ते मला अजिबात आवडत नाही आहे. तुम्ही आज ज्या प्रकारे माझ्या घरच्यांना मदत केली ते पण त्याची परतफेड कशी करू मला माझं समजत नाही आहे. त्यावरती सार्थक म्हणतो, आपण एकमेकांसाठी एवढं तर करायचं असतं. आपण दोघे कोण आहोत माहीत आहे ना? मित्र आणि मैत्रीण. त्यामुळे मैत्रिणीसाठी मी एवढं करूच शकतो, घर तिच्या घरच्यांना मदत करूच शकतो, असं म्हणून सार्थक मनाचा मोठेपणा दाखवतो. त्यावरती आता मित्रांनो पुढील भागामध्ये मनोज हा खूप दारू पिऊन येतो तेव्हा आत्या त्याच्या सनकन कानाखाली मारते आणि त्याला म्हणते, रोज दारू पिऊन येतोस का रे? त्यावरती मनोज म्हणतो, हो रोज येणार आणि दारू पिऊनच मरणार. आत्याला अजूनच राग येतो. दुसरीकडे सार्थक आनंदीला विश्वास देतो, सर्व काही लवकरच ठीक होईल. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.